हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज परत एकदा मी घेऊन आली आहे एकदम हेल्दी अशी थालीपीठची रेसिपी, जी दिसायला आणि करायला जेवढी सोपी आहे तेवढीच ती खूप जास्त टेस्टी आणि खूप हेल्दी आहे. तर आज आपण बघणार आहे कच्च्या पपईपासून थालीपीठ. हो, तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे, आपण कच्च्या पपईपासून थालीपीठ बघणार आहे. एकदम नवीन अशी रेसिपी आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यासाठी घेतली आहे गावरान कच्ची पपई, जी त्यामध्ये बघा किती सारा बिया आहे, त्याला पाण्याने स्वच्छ धुवून त्याचे साल आपण असे काढून घेणार आहे, मधून कट करून त्याच्या बिया पण काढून घेणार आहे बघा. आणि मस्तपैकी आपण पपई खिसून घेणार आहे. कच्च्या पपईचे फायदे सगळ्यांनाच माहीत आहे, किती पौष्टिक आणि हेल्दी अशी आहे बघा. आता त्याला छान खिसून घेणार आहे आपण. आता यामध्ये एक मसाला टाकणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आहे आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीर, जी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे बघा. आणि त्यामध्ये टाकणार आहे आपण भाजलेले शेंगदाणे. त्यामुळे आपलं थालीपीठचा स्वाद खूप जास्त वाढेल आणि खाताना पण खूप जास्त टेस्टी लागते बघा. आता हे फिरून घ्यायचं आहे मिक्सरमधून. जाडसर आपल्याला मसाला तयार करायचा आहे बघा. आता हा जो मसाला आहे ते आपण आपल्या खिसलेल्या पपईमध्ये टाकणार आहे बघा. आणि यामध्ये आपण काही स्पायसेस टाकणार आहे जे आपल्याला आपल्या टेस्ट अकॉर्डिंग टाकायचं आहे. त्यामध्ये आपण हळद, तिखट, धनापूड, चवीनुसार मीठ टाकलं आहे. सोबत टाकलं आहे आपण जिरोवा आणि भरपूर अशी तीळ टाकलेली आहे. एक मोठी वाटी टाकलं आहे गव्हाचं पीठ, अर्धी वाटी टाकलं आहे आपण तांदळाचं पीठ, पाव वाटी किंवा एक चमचा टाकलेला आहे आपण बेसन. सोबत थोडंसं तेल टाकणार आहे आणि सर्व इन्ग्रेडियंट्स आपण हाताने चोळून चोळून मिक्स करणार आहे बघा. यामध्ये पाण्याची आवश्यकता नाही आहे, आपण त्यामध्येच भिजवू शकतो. जर आवश्यकता वाटली तर तुम्ही थोडंसं पाणी शिंपडून घ्या बघा. छान असं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त पीठ आपलं मिक्स झालं की आता आपण त्याला लगेचच थालीपीठ करायला घेणार आहे, कारण पपईला लगेचच पाणी सुटतं, त्यामुळे आपण रेस्टला ठेवू शकत नाही. थालीपीठचा गोळा तयार झाला की आपण लगेचच थालीपीठ तयार करायला घ्यायचं आहे. तुम्ही थालीपीठ नाश्त्याला, जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणाला पण करू शकता बघा. छान पॅनाला लावायचं आहे तेल आणि मस्तपैकी आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने थापून नसेल शकत तर तुम्ही केळीच्या पानावर किंवा कपड्यावर सुद्धा थालीपीठ थापून घेऊ शकता. कपड्याला छानपैकी ओलं करायचं आहे, त्यावर थापून घ्यायचं आहे आणि तव्यावर टाकून मस्तपैकी आलटून पालटून याला शेकून घ्यायचं आहे. तुम्ही तेल, तूप किंवा बटरही लावू शकता. मी तेल लावलेलं आहे बघा. खमंग अशी थालीपीठ तयार झालेलं आहे बघा. एकदम नवीन आणि टेस्टी सोबतच खूप जास्त पौष्टिक अशी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कच्च्या पपईचे थालीपीठ कसे वाटले ते. आपल्या आवडीच्या चटणीबरोबर तुम्हाला सर्व करायचं आहे. मी केलं आहे झणझणीत ठेचा, दही तेलाबरोबर सर्व सोबत घेतलेले आहे काकडी आणि कांदा आणि घेतली आहे मस्तपैकी मिरचीचं भजी. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि हेल्दी रेसिपीसोबत. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.